नमस्कार, Radhika's Kitchen मध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये आषाढ महिन्यामध्ये सगळ्यांच्या घरी तयार केल्या जाणाऱ्या तिखट पुऱ्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर तिखट पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला इथे एक मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा भाजलेले जिरे घेतले. हे जिरे आणि धने मी आधीच भाजून ठेवले होते. त्यानंतर 1 चमचा धने घेतले, हे सुद्धा आधीच भाजून ठेवले. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतला आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या भरपूर. त्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकते. बरेच जण पुऱ्या बनवताना त्यामध्ये धने आणि जिरेची पावडर टाकतात, पण यावेळेस मी थोडंसं वेगळं केले. तर धने आणि जिरेच भाजून घेतले आणि यांची चवसुद्धा खूप छान लागते. आता हे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरमध्ये हे वाटण बारीक केलंय. त्यानंतर एक मोठा बाउल घेतला आणि त्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेते. 2 कप गव्हाच्या पिठासाठी मी पाव कप बेसन पीठ घेते, अर्ध्या कपाला थोडंसं कमी. त्यानंतर हा तयार केलेला मसाला यामध्ये टाकूया आणि यामध्ये 1 चमचाभर कसुरी मेथीसुद्धा टाकायची, याने सुद्धा पुरीला छान चव येते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, हाफ टीस्पून, आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं अगोदर चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी टाकते. सगळं एकदमच नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे आपल्याला पीठ भिजवताना अंदाज येतो. आणि ही पुरीसाठीची कणिक आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही भिजवायची. आपण चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट भिजवायची. तर या ठिकाणी कणिक व्यवस्थित भिजली आहे. नंतर यावरती थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा चांगली भिजवून घेऊया. यामध्ये मी कोथिंबीर टाकायची विसरले होते, अगोदरच पिठामध्ये टाकायची होती, पण काही हरकत नाही. नंतर यावरती टाकूया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया.
तर आता ही कणिक 15 ते 20 मिनिटांसाठी अशीच बाजूला झाकून ठेवायची. 15 मिनिटं झालेत आणि यावरचं झाकण मी आता काढून घेते. हे बघा, आपली कणिक आता छान मऊ भिजली आहे. आता यातला एक गोळा काढून घेते आणि तिची आपल्याला चपाती लाटायची आहे. तर आता पोळपाटवर मी याची एक मोठी चपाती लाटून घेणार आहे आणि पोळपाटला चिकटू नये म्हणून यासाठी मी कोरडं पीठ न लावता याला थोडंसं तेल लावणार आहे. तर हे बघा, इथे मी चपाती लाटलेली आहे. खूप पातळ आणि खूप जाड नाही ठेवायची. आणि याची पुरी तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी घेतली आहे आणि त्या वाटीच्या साहाय्याने अशा पुऱ्या तयार करून घेते. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये एक छोटासा कणिकचा गोळा टाकते. तर हे बघा, या ठिकाणी आपलं तेलसुद्धा चांगलं कडक तापलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की नंतर गॅस लो करायचा आणि लो फ्लेमवरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर इथे मी एक एक पुरी तळून घेते आणि पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच वरतून झाऱ्याने हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे खाली हलकं हलकं प्रेस केलं की पुरी लगेच फुगते. हे बघा, आणि दुसरी बाजू पलटल्यानंतर सुद्धा मी थोडंसं प्रेस करते. पुरी मस्त टम्म फुगली आहे. अशीच दोन्ही बाजूने आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. तर हे बघा, पुरी छान तळली आहे, मस्त कलर आलाय. तर आता काढून घेते आणि दुसरी पुरीसुद्धा तळून घेऊया.
तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहे. आणि एक पुरी मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, खूपच मस्त झाली आहे आणि थोडीसुद्धा तेलकट नाही जाणवते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.